शेतकरी बंधूंनो नमस्कार. सात H P Indian power weeder कोळपणी यंत्र. तर या एकाच मशीनला रोटावेटर सोबत वखर, कोळव, रेझर, मोगडा, पास, सरी यंत्र, कोळपणी यंत्र, रबरी व लोखंडी टायर ही सर्व अवजारे तुम्हाला मशीनसोबत मिळतात. तर अवजारे जी आहेत मशीनची ते आपल्या कंपनीमध्ये आपण स्वतः बनवतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या गरजेनुसार हवी तशी ॲडजस्टेबल, मजबूत आणि आधुनिक अशी अवजारं तुम्हाला या कंपनीमध्ये बनवून मिळतात. तर आता हे जे कोळपणी यंत्र आहे याला रबरी टायर आणि लोखंड टायर तुम्हाला दोन्ही पण गोष्टी मिळतात. याला तीन फूट रुंदीचा रोटावेटर आहे, जो की दोन फूट, अडीच फूट, तीन फूट ॲडजस्टेबल आहे. बत्तीस ब्लेडचा रोटावेटर आहे. याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. दोन तसेच हे दोन पासवाला कोळपणी यंत्र आहे, सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा कोळपणीसाठी. तीन फणी मोगडा किंवा तिरी आहे. हे कापूस तूर वखरणीसाठी वखर आहे, रेझर आहे. तसेच रबरी टायर सोबत लोखंडी टायर देखील मिळतात. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, कंपनीमध्ये प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. तुमच्या गरजेनुसार हवी तशी अवजारे तुम्ही बनवून घेऊ शकता. अवजार ही मजबूत आणि हेवी आहेत. कापूस तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू कोळपणी असेल किंवा सर्वच पिकांची व फळबागेची आंतर मशागत मशागत करायची असेल, सर्वच कामांसाठी तुम्ही या रोटावेटरचा वापर करू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा, डेमोसाठी भेट.